तुमच्या अमिरीला काय करायचंय? हे अमिरीचं माज ना आमच्या समोर नका दाखवू. आम्ही गरीब जरी असलो ना, माणुसकीला खूप येत आम्ही, समजलं ना? तुमच्या अमिरी तुमच्या घरापाशी दाखवा, आमच्या समोर नका दाखवू.
ए शांते, शांते, अगं इकडे ना बाहेर.
हा काय
अगं मी काय म्हणतो, अगं काय करू राहील तू घरात?
या पडले होते हो, तुमची सारखी कटकट चालू राहती, सारखी मान आवाज बोंबलत राहत.
झोपली होती का?
झोपाल कश काय, कामधंदे नाही का मला दुसरे?
बरं मी काय म्हणतो ऐक ना.
हा
अगं पाहुण्याचा फोन आलता, लय मा मामलेदार पार्टी लायक मोठी.
हा ना, हा ना, मग काय फोन आला होता?
तर पोर पोर पाहायला हा
हा का, मग येऊ राहिले का?
येऊ राहिली.
मग कवा सांगा ते मला तुम्ही?
मग तुला आत आताच फोन ठेवला आणि लगेच तुला सांगू राहिलोय.
हा हा ना बया, मग तुमचं काय आहे?
हा काय आता काय मला काय आणि मग पाय बरं काय दुसरा ड्रेस तर करे दाढी वाढेल का?
नाही तसे तुम्ही चांगले दिसते, ते दाढी करायला लागत होती हो. मग म्हणशील पुरीच्या बापाची केवढी दाढी वाढली.
काय नाही, एवढी एवढीच आताच फुटली आवर.
बरं बरी चला, तुम्हा तुम्हाला थोडीच पाहायला येणार आहे, पोरीला पाहायला येणार आहे.
बरं चाल. हा मग तेच म्हणतो. शांती लय मालदार पार्टी बरं, लय चिंगरेल.
हा काय सांग?
हा हा
हा ना बया, आपल्या पोरीचं नशीबच उजळलं.
नशीब नशीब.
पण खाऊ आपला या असा मोडका संसार.
हं.
हा
हे हे बघ, त्यांना आपलं जर पास झाले ना,
तुम्ही थोडं लवकर सांगितलं असतं तर हे सगळं गबाळ आवरून ठेवलं असतं ना मॅनी.
जाऊ दे धान्य आपलं ते कोणतं काही खताच्या गोण्या नाही त्या धान्याच्या गोण्या आहे आपल्या.
हा धान्याच्याच आहे.
हा मग
बरं मग आता हा
हे बघ तुला एक सांगू का, त्यांचा उखाडा ना आपला परपंच बरोबर आहे.
यो बाबू, एवढी मोठी पार्टी भया, मी तर म्हणते एवढं जर स्थळ जमलं ना तर आपल्या पोरीचं आयुष्याचं कल्याण होऊन जाईल.
हा इतकी मोठी आहे मालदार पार्टी डायरेक्ट. हा हा एवढं व्हायलाच पाहिजे बा, स्वतःहून आले पाहिजे ना.
हा ना, हा ना, कोणी सांगितलं का तुम्हाला?
आहे नाही काय माहिती हो,
नाही हो, नशिबाशीच भोग राहते. हा आपलं नशीबच चांगलं म्हणायचं.
नशिबाची नशिबाची. नाही नाही आपली पोरच पुण्यवान जलावली आपली लक्ष्मी.
हा लक्ष्मी ते आपलं.
हा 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 तुही चांगली.
बरं मी काय म्हणते, माई साडी चांगली काही? हा लय गादाळी मादाळी नाही दिसत.
नाही नाही थोडं ते पावडर बिवडर लाव ना जशी.
हा काळी दिस जाऊ द्या मध्ये, मला पाहायचंय का पुरीला पाहायला येणार आहे ना?
हा थोडं तो अरे पण पाहुण्याचं पान कसं राहते, पुरीच्या आई काही पाहत्या, बापा काही पाहत्या, पुरी काही पाहत्या.
हा तुम्ही तर मापेक्षा किती काळे दिसू राहिले.
मग आता काय करायचं आता, कलर बदलून घेते.
बरं जाऊ द्या मग बाबा, महापोरीचं कल्याण होऊ दे फक्त.
बरं जाऊ दे, मी काय बरं मी काय म्हणतो, तो भावाला फोन कर ना मग शिरप्याला.
हा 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 मी काय म्हणते, मोबाईल द्या त्याला, घेऊ का बोलून?
हा अगं बोलून घे ना, इकडं कोण आहे आता आपल्या हाताखाली, पुरीचा मामा आहे ना तो.
हा ना, कारण ना हा मी काय म्हणते दादा, तुला काही काम आहे का?
काय नाही, काही नाही.
अरे आपल्या गुड्डीला पाहाला पाहुणे येऊ राहिले बर का, इतक्यात फोन आला होता, लय टोलेजन पार्टी आहे.
हा.
तू ये ना, जेवत असेल तर हात धुवायला इकडे ये.
लगेच आलो म्हणे, मला दम आहे का कुठे मागणं म्हणलं.
हा हा, कारण कसं आहे आता आम्ही दोघच नवरा बायको आहे ना, थोडं अजून हुशार माणूस पाहिजे. तू कसा बोलणार आहे ना, ये लवकर मग.
आहेच मला खर्च वाढेल मग आता काय.
अरे बाबा एकच भाषी ना, काय हा काय आड्याकुडा नाही तू मला.
काय म्हणतोय तो, काय म्हणतोय तो? आडा आड्या कुठे घेतो का? त्या नालायक जाऊ त्याची का? हा पिऊन पडेल असेल तो.
हा मी काय म्हणते अं, बावड्या, बरं ये बरं लवकर तू.
हा?
बरं बरं आलो बोलतो तिथं.
हा हा ये. आणि मी काय म्हणते, मस्त कपडे घालून ये.
आणि दाजीला सांगू तो माझं मा आपण करतो बघा.
अरे बाबा, तुझ्या दाजींच्या कुठं माग लागतो, चांगली मालदार पार्टी, तू फक्त मस्त कपडे घालून ये, आपण आहे ना जमूनच घेऊ ये. ते काय ते माणूस सुटेल तोंडाचं माहिती आहे ना.
बरं बरं
हा ये.
आणि व्यवस्थित त्या पिऊ जर जर का पिऊन आला पाहुणे देखील ठाशील मग.
बरं अं, मी काय म्हणते बावड्या, बावड्या अं, पिऊन नको येऊ बर का.
बोल ना. अरे सकाळी पेलो होतो थोडी मी.
बरं जाऊ दे सकाळी.
तेव्हा ज्याला ते काशी करायचं तो करणारच.
बरं ठेव मग ठेव.
हा फक्त त्याला व्यवस्थित नाही येऊ दे मग पाहत त्याच्याकडे.
हो गपची बसा, त्यांनी सकाळी सकाळी
चालू तर काढून देईल मी पाहुण्यामधून. जर तो पिऊन आला तर मग तुला ठोकितो. हा तो आकच पाहतो थांब.
तुम्ही येऊन जाऊन मावच येते.
चल चल करा चल, नको ते करू.
अजून नाही आले पाहुणे दाजी?
आला काय
पळतो चाललो.
पळतो
बावड्या आला का?
हा मग
बाया मस्त शर्ट घातलं का? हा मी काय म्हणते,
थांबाला दम टाकू.
तो तोंडाचा वास नाही नाही येत बरं का.
हम्म नाही तू सब खाली हट.
हा
तेव्हा बडीशेप खाऊन आला वरून.
हो तुम्ही तोंड बंद करा बरं का. या बाय पोरीचं लग्न जमाय.
दाजी मी थांबू का जाऊ?
ए गप रे तू, ते नको तो दाजीच्या माग.
जावा तवा माय तुम्ही ठ्या ठ्या करतात.
अरे पण तुला लाज वाटत, तुला सांगितलं होतं रे म्या. पिऊन येऊ नको म्हणून. बाचीचं लग्न आहे, पाव पाहुणे पाहिले त्या बाचीला.
मग आता सकाळी पेलो होतो ना मग.
मी काय म्हणते, एका शब्दावर तो आलाय नाही पर्यंत, तुम्हाला काही गरज आहे का पुढचं बोलायची? हा
मग आता त्याला जर नाव गाव विचारायला बसायला याची बोबडी नाही वळायची का?
नाही वळणार तो, बरोबर बोलल. मा भाऊ येतो, कुठंच कमी नाही पडायचा. गबासा
मंडळाला लावलं ते कपाटात ते घ्या लगेच.
अजून जमेल नाही का?
अरे आज पाहुणे पाहिले त्या शिरप्या.
मी काय
बरं मी काय म्हणतोय, जेवण करून आलाय का?
जेवले आता पोहे खाऊ ना पाहुणे बरोबर.
हा हा बा पाहुण्यावर पोहे खाय जरा.
हम्म
हा अरे फोन आला कोणाच? हॅलो हा हा येऊ राहिले का? की दहा मिनिटात? अरे वा या या या.
आले का पाहुणे?
हो पाहुणे आले दहा मिनिटात. बरं मी काय म्हणतोय, पोर कुठे?
हा पोर आहे मी आहे ना, अं, ते माग त्या गजरीकून साडी ए, थांबा, गजरी गजराबाई
हा मला मला अगं मी काय म्हणतो, त्या आपली पोर कुठे?
हा अहो आहे ना ती न.
बरं मी काय म्हणतोय, तिला एखादी साडी चांगली नेसवून आता.
हा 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 अहो माग नाही ते गजरा बायकून आणील होती, मला लग्नाला जायचं होतं तेव्हा ती काठाची नाही का, ती तशीच आहे.
साडी आहे करत म्हणजे गजरी साडी आणली का तो? हा हा बरं आज कर मग गजरीची साडी आहे ना ती नेसो बरं का पोरीला.
हा पोरीला नेसून दे.
हा हा ए
मी काय म्हणते, तुम्ही जा चटई.
मी टाकू का ते?
शिरप्या चटई घे तिकडे. हा टाकीडे सावले पो.
बैठक तिथे घालू काय?
हा ए धर आवर ना.
हावरा हावरा लवकर.
टाका टाका पाहुणे आले बरं का.
हा आलेच आहे ना.
हा मग हो पोलीस पाटील, अहो इकडे ना इकडे ना. ये पुरीला पाहुणे पाहिले या ना गडी बरं या. अहो पुरीला पाहायला पाहुणे येऊ राहिले तर बसा गडी एखाद तास बसा.
प- पाटील पाटील आहे तुमच्या गावचे?
हा, गावचे पोलीस पाटील आमचे. बसा मी तोर इकडे पाहतो आवरलं काय तो बाचीचं न्यायचं.
हा, अं, नवरीचा मामा आहे मी.
हा
हा का?
हा <laughs>
जय हरी जय हरी जय हरी.
बसा ना पाटील बसा.
हा बस. आता लगेच येणार आहे का?
पाहुणे येऊन राहिले दहा मिनिटात पाहुणे ते पाहुणे इकडे आली गाडी जवळ.
काय फोन वगैरे केला का नाही?
झालं झालं फोन झाला.
झालं का?
हा पाहुणे
बसतो मग हा.
बस पाहतो पाहुणे.
बरं मी काय म्हणतोय शांती, बरं पाहुणे हा येऊ राहिले लगेच. हे बाय वर आवरलं का?
पण दाजी दाजी गाडी आली पाहुण्याची गाडी आली गाडी आली पाहुणे गाडी आली गाडी आली.
हा हा आले का? ए आवर पुरीच आवर. कुठे
तेव्हा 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 गाडी आली पाहुणे.
आले का? आले आले आले.
येच घर येच घर येच घर आहे आमचं.
गाडी कुठलं पाहुणे?
ये पुढे घ्या ना, पुढे घ्या पुढे घ्या पुढे घ्या गाडी.
हा गाडी थोडी पुढे जा. हा.
काही ट्रॅफिक जाम नाही होणार ना?
नाही नाही फक्त आमच्या मेंढ येते फक्त पाच संध्याकाळी.
हा हा
बस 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 राम राम
राम राम घाल रे नाही
राम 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 राम
या.
ओ बाबा, मला वाटतंय घर चुकलंय.
राम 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 पाहुणे राम राम राम
राम राम राम
राम राम.
राम राम.
बस बस राम राम बस.
राम
राम राम.
राम राम
हो बाबा,
का मळ्यात बोलवलं?
राम. नाही
नाही राहिलं तिथे
घर चुकलं काय?
आम्ही इकडेच राहतोय ना, राहिलं तिकडे
राहिलं पाहुणे.
इथं आणलं काय तुम्ही?
अरे हेच घर आहे ना, घर चुकलं का काय?
इकडेच राहतो आम्ही,
म्हणजे तू हे काय
या.
इकडेच राहतोय पाहुणे आम्ही.
ते म्हणते घर चुकलं का काय?
हा.
हा ओळख करून ओळख करून देतो ओळख करून देतो.
नाही नाही नाही. हा
नवरीचा मामा आहे मी थोरला.
हा नवरीचे मामा आहे, नवरीचा बाप आहे. असं बस बस.
बसा बस बस.
आता आमची ओळख माहित आहे ना?
आता तुमचे बसले सांगा ना.
हा
बस.
इथं खाली बसायचं काय?
नाही चट्यावर चढ खाली नाही चट्यावर चट्यावर बसा खाली.
हा चटई चटई हो चटई हो.
बुटा काढ बाजूला. हा
घर चुकलं काय?
म्हणजे काय बोलू राहिलं मला काय समजा ना, घर चुकलं का म्हणजे काय?
आओ
चुकेल नाही चुक बापाचं घरी.
हा ना मग मला माहित आहे ना.
अहो पण हे असं कसं घर आहे? हा, आपलं स्टेटस काय?
अरे
तुम्ही काय चव घालायला निघाले काय माझी?
अरे बाबा तुला घराशी काय घेणं आहे?
अरे हा का नाही डोक्यात नाही बर का.
अरे सो सोनं सोडून घ्यावा आणि चिंदी फेकून द्यावा.
अहो हे पटतक पण आपल्याला लेवल काय आपली? असा खुरड्यात आणलं का तुम्ही मला?
अरे काय आपले बंगला.
मला
हा.
अहो, हे- हे आपली लायकी काय हे काय?
अरे बाबा या बाय,
हा असं खुरडत आणलं का तुम्ही?
मी काय म्हणतो ऐका, मी काय ऐका,
तुम्हाला म्हणी माहित आहे का, माडीचं सफर होतं, सफराची माडी होती.
अहो ते नका सांगू मला म्हणी.
मी काय म्हणतो एक काम कर.
दाजी त्या कॉम्प्युटर डालून टाका ना मध्ये ते पाहुण्यामध्ये.
तेवढं तेवढे मध्ये घाल, मध्ये घाल, कोंबड्या मध्ये घाल.
खोड खोड.
हे कोंबड्यान बिंबड्याने.
हे नाही पटलं नाही आपल्याला.
अरे अरे गावठी कोंबड्या कुठे पाहायला भेटती नाही तू सासऱ्याच्या तिकडे गाव.
आपण काय अं, पोरगी बघायला आलो का कुक्कुट पालन करायला आलो?
नाही नाही गावठी कोंबड्या पण आहे असं म्हणतो मी, माहिती आहे का?
काय करायचं कोंबड्याचं अंडे खायचे काय?
अहो तुम्ही जर पोर न्यायला आले तर एखाद्या मुक्कामी राहिले तर कोंबडं कापता
नाही नाही,
ऐ,
येईल.
आम्ही नाही खाती, आम्ही शाकाहारी माळकरी माणसं आहे.
आपली अं, गा गाडी फिरव.
या बा.
अं, मला नाही बघायची पोरगीच, नाही बघायची.
अरे थांब
चला तुम्ही.
मी काय होतो नवरदेवाला
हे पोरा.
मी काय म्हणतो ऐक, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मी काय म्हणतो ऐका ना, पोरगी कशी पाहून घेऊ, नंतर बाकीचं बघू.
नवरदेवाला बस आणलं होतं ना.
हा मग मी तेच म्हणतो.
काय बघायची पोरगी आणि काय राहिलं आता?
तू खाली तर बस,
हो
बसा बस.
खाली बस बस.
हो नवरदेव कायच आहे?
ए अरे हे काय आणले तू?
ओ
अरे तिकडे
नवरदेवाला बस
ते नका, बस का तिकडून तिकडून बस बस ते तिथं
कोंबडा डालो तिकडे वय. आईला हा एक आहे ना.
शी.
बस.
हे कोण आहे?
हा नवरीचा नवरीचा मामा आहे.
हे कोण होतं आता आले?
मामा येते.
मामा आहे का?
हा
चव चव घातली,
काही हे का आता काही का हो?
बसा पोलीस पाटील. हा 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 घेते ते.
चव घातली सगळी मग ईद आणून.
अरे काय चव बिव नाही गड्या, आता ज्या कामासाठी आलो ना ते काम उरकून घेऊ ना.
घ्या घ्या उरकून आणि जाऊ घरी लवकर.
घ्या उरकून म्हणजे आता मी उरकणार आहे का? तुला पाहायची पोरगी.
बोला पोरगी काय बघाय
ए अरे नीट बसता.
यायला काय तुमचं
काय
म्हणजे पावरे बसले तू पाय पसरून बसतो काय?
गुडघ्याला कळ लागते दाजीचं.
काय
या नवरीचा मामा आज कसा येऊ?
ते गावचे पोलीस पाटील बसले आमचे.
ना
काय यांची लाय अवतारे हा
हं.
बरं पाहुणे,
काय राहते ते
बरं जाऊ द्या.
आता पुढचा प्रोग्राम आहे ना,
मी काय म्हणतो, मला एक सांगा, तुम्ही पोरीचे मामा आहे ना?
हा
बरं मामाच म्हणतो तुम्हाला, ही पॅन्ट किती दिवस म्हणतो नाही?
एकच आहे.
हा
ला
मग आता लग्नामध्ये मला कपडे करणार ते.
हा
अरे ना आला का तुला म्हणलं तर कपडे चांगले घालले म्हणलं होतो घरी. हा
पाहिजे ना घालायला कपडे हा?
मला समजत नाही राव तुम्हाला पॅन्टीशी काय घेणं आहे?
दादा, हो पण मला एक सांगा, आता हा चार पाहुण्यात आपल्या जर आला तर काय इज्जत राहील आपली?
अहो तो काल अहो तो काल येईल तुमच्या घरी,
काय नातं सांगणार आहे?
काय
काल येईल तो.
अहो पण आम्हाला मग पाहुणे रावळे नाव ठेवते ते
हो आपले संबंध संबंध झाले येईल ना, बरोबर आहे त्याचं मला म्हणणं.
काय उत्तर दे?
म्हणते
लोकांनी विचारलं आम्हाला, हा हा कोण आहे, मग काय उत्तर द्यायचं आम्ही?
हा
गडी सांगायचा का आमचा?
आम्हाला लाज वाटेल ना.
गडी सांगायचा का आमचा?
घातले रे चौथा भावाली.
गाड्याला तरी आपल्या कपडे येत चांगले घालायला.
हा
मामा अहो तुम्ही असं म्हणा ना का लग्न झालं आपले संबंध जमले का मी चांगले कपडे घालून येईल असं म्हणा ना.
शर्ट आणला एक जणा तुम्ही चालू चालू उस ना
लाज वाटली पाहिजे सांगायला काय यार.
म्हणजे शर्ट बी दुसऱ्याचा आहे का?
धुवायला टाकला वाळेल नव्हतं.
का का आणला असेल तू?
अहो काय झालं, अचानक फोन केला आणि तुमचा फोन अचानक आला.
हं.
परत तुम्ही कोण आहे मुलीचे?
मुलीचे वडील आहे.
वडील आहे ना?
हो
हा, तुम्ही तरी ठीक वाटताय बाबा.
बरं काय होतं पाहुणे, कसं काय पीक पाणी?
हा.
हा बरं आहे आमचं, बरं आहे.
आमच्या कंपन्या आहे, पीक पाणी नाही आमचे.
हा.
बरं तुमची ओळख करून द्या ना मला, कोणाचे कोण आहे, कोणाचं कोण, कोणाचा?
हा अहो हा मुलगा आहे, मी व- माझा मुलगा आहे हा नवरदेव, आणि मी वडील आहे, हे माझे वडील आहे.
हा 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 अच्छा,
हम्म.
आणि हा हा
हे तुमचे वडील.
मी लहान मुलगा आहे त्यांचा.
हे लहान मुलगा माझा.
मग दोन मुले आहेत तुम्हाला?
हा
हा.
आणि
मग कोणत्याचं करायचं तुम्हाला?
याचं करायचं
आता बरी गंमत आहे का, तुम्हाला फोटो यांचाच पाठवला होता ना, हे नवरदेव आहे.
ये का?
हा नंतर मग ते तर पुढच्या वर्षी पाहू.
हा
नाही, आपलं लपड आहे, लव्ह मॅरेज.
हा का?
आणि हे कोण आहे?
ही कोण आहे?
ही कोण आहे?
वहिनी आमची तीन नंबरची, आमची मोठी वहिनी ती.
हम्म.
आमचा एक मोठा भाऊ आहे, विदेशात राहत होतो, दुबईला कंपनी आहे आमच्या.
म्हणजे म्हणजे मोठे भाऊ वारले का मग?
नाही वारेल नाही हो,
मग
नाही मग
बाहेर आहे, आउट कंट्री.
दुबईला आहे, दुबईला.
पाहुणे विचारायचं म्हणजे तिला कपडे आपरे म्हणलो कपडे.
अहो गप्पा बसाव तुम्ही, फॅशन आहे ती.
हो, तुम्हाला काय करायचं पंचायती? हा
स्वतःची पॅन्ट पा कशी आहे ते
तुमचा काय अधिकारी बोलायचं लेडीजला?
ते ब्लाऊज आहे ना धोब्याकडे धुयाला जातं माहितीये का,
अहो
चुकलं बा मग.
पाचशे रुपये धुयाचे जातात, पाचशे.
आपण तुम्हाला काय गरज आहे, आम्ही कसं राहू, तुम्ही बघा ना कसं राहता.
अरे गप्प आहे, अरे गप्प ना, तू त्या बायाच्या ब्लाऊज परत गेला का आलाय का?
अ चला आपल्याला नाही करायची सोयरी, उठा.
हो.
या बाई एक तर नवरदेव आहे ना टाईट झाला नाही.
ओ नका हो, मा मा कपा हो, मा कपा.
काय तुमच्याकडे बघा, हा सगळं शेण घातलंय तोंडात आमच्या.
काय पाहत्या, काय पाहत्या तुमच्याकडे?
अरे चांगला लोक पाहायचे ना प्रोफेशनल आपल्यासारखे. काय तुम्ही
मग
त्या बा ती काय म्हणते
कुठे
या बा
बा,
आले?
या बा नाही
वहिनी
ती अवघड.
नाही तुम्ही आहे ना नवरी बघा फक्त, नवरी बघितल्यावर निर्णय घ्या.
मग
वहिनी थोडं थांब.
बरं आर आठवा तर पटकन आता, नाही तर पोरग तर टाळकच.
बरं तुम्ही चाय पाणी घेणार आहे का आता?
काय नको चहा.
पाजलं पाणी, पाणी पाजलं तर पिऊ भो.
बर
नाही नाही.
नाही काहीच नाही, पाणी आम्हाला.
साखर आहे का घरात? साखर आहे
काही चहा पाणी घेणार ना तुम्ही?
काय?
अहो काय
साखर आहे का घरात?
ओ पाहुणे आज काय बोलणार म्हणजे पाहुणे येणार पण साखर नाही राहणार घरात आमच्या.
दाजी मी बिली आणली गोळाची एक बिली आणली गोळाची आता ना.
मग हा आणली का?
हा चहाला
मग गुळाचा चहा ठेवतो का?
मी काय म्हणतो, हो ऐका ना, मी काय म्हणतो, आमच्या घरी ना फिल्टरच्या पाण्याने चहा उकळला जातो. तुमच्याकडे फिल्टरचं पाणी आहे का?
विहिरीचं आहे.
नाही चालणार आम्हाला. आम तुम्हाला तुमचा तुमचा चाय नको, पाणी नको, काहीच नको आम्हाला.
आम्ही पितच नाही, फिल्टरचीच पितो आम्ही.
आपण आहे ना नंतर चहा घेऊ हॉटेलला, चांगल्या फाईव्ह स्टार हॉटेलला जेवण करू. ती पोरगी बोलवा बघू.
बोलवा पोरगीला बोलवा.
माहीत तर इच्छाच नाही बघायची, तुम्हाला सांगतो.
अहो काय पाहुणे, पहिली पहिलं इम्प्रेशन सुद्धा तुम्ही आमचं हे करीना, निदान पाण्याच्या बाटल्या ठेवायच्या बिसलरीच्या.
अहो आम्ही शेतकरी माणसं आहे, आम्हाला
आम्हाला वाटलं तुम्ही एक दोन मास येत असतील, एक मी आणली तर दहा रुपयाची बिसलेरी आता आता.
हा हा
अरे पण याच्या याच्यापेक्षा भारी घर आपल्या गाड्याला राहायला.
हा का?
घर कसं आहे ते पहा ना, तुम्ही काय घेऊन आले इकडं आम्हाला?
हा चांगला स्लॅबच्या रूम आहे तर राहायला.
अहो हा डोक्यातच नाही, याला म्हणतो मी चांगला पाहिजे संबंध चांगला पाहिजे.
नाही यांना कळत नाही काही.
हा.
हे बघा तुम्ही आहे ना नऊ नऊ
<laughs> मला ना एक हसू येऊ राहिलं बरं का.
हा
अरे आपल्या गाड्या लावायला आपल्याकडं याच्यापेक्षा मोठं शेड आहे.
मग
<laughs>
हे बाय कोणाच्या परिस्थितीला नाव नका ठेवू रे.
जाऊ दे आता काय.
माडीचं सप्पर होतं, सप्परची माडी होती.
अहो ते ना
कदाचित कदाचित तुझं लग्न झालं ना बाबा तर इड माडी दिसल तुला आणखी दोन चार वर्षांनी
पोलीस पाटील
ते कशाने
माडी.
कसं काय वाटतं तुम्हाला ते?
कशाने माडी दिसेल ते?
म्हणजे आपण नाही देणार बांधून त्यांना.
काय आता मी चाललो होतो भाऊ, तू आ, बोलवून
नाही नाही बागायतदार लोक आहेत ते.
हा ना, पाहुणे लय मोठा लय बा.
घेतलं.
नाही नाही, पण मी चाललो होतो माझ्या माझ्या रस्त्याने, तू बोलून घेतलं मला.
पाहुणे तुम्हाला खरं सांगू का, गावातल्या त्यांची मोठी माडी होती, सगळ्या चोरट्यांचं लक्ष त्या माडीवर जायचं, त्यांनी माडीच पाडून टाकली आणि इकडे राहायला आले.
हा. बर. म्हणजे माडी पाडून टाकली.
मी काय म्हणतो, हे बघ, तुझ्यासारख्या चिल्लर व्यक्तीचं आम्ही ऐकावं.
दाजी अपमान करते माझ्या माणसाचा.
लायकीत राह,
अरे तू बोलतच का आला पुढे?
लायकीत राह.
तुला मोठं एक समज मावाला हा यायचा नालायक जाव तिची का?
बरं
हो शिवाय नका देऊ.
बरोबर बोललो ना मी?
हो अहो काय शब्द वापरताय तुम्ही?
जर बोला ठाके टाकी
अरे
नाही नाही, पण सकाळी मा
काय यांचं बोलणं काय वागणं? हा
तुम्ही आहे ना गप्पा सा गप्पा सा बरं.
हा?
नाही, पण सकाळी मारून यायला नव्हते पाहिजे.
अहो मला सांगा, मला सांगा पप्पा तुम्ही, हा? आता हा माणूस याच्याशी भांडतोय, बरोबर आहे की नाही? हं. हा त्याचा साले मेवणा आहे, कोणतरी आहे त्यांचं नातं ना, साले मेवणे.
साले बेवडी आम्ही.
हा, हे जर एवढं भांडत्या, उद्या जर पोरगी अशी आपल्या घरात भांडली तर काय करायचं?
आपल्या घरात भांडायला लावेल.
मग
तुम्ही लय नाकाने बोलते ना, काय करायचं?
संस्कार शेवटी.
बर
संस्कार बापाचे
मग
बरं मी काय म्हणतो, काय का आणू का तुम्हाला?
खानोटा.
काय काय
काय आणू का म्हणलं?
आता काय तो काय रताळा तो का आता?
पाय पाहिलं का बोलणं, पाहिलं ना?
काय बोलणं काय वागणं? आई उठा यार, मला आहे ना इच्छाच नाही पोरगी बघायची.
पाहुणे तुम्ही आहे ना मुलीला बोलाव आता, बाद आता
बरं थांब, बसाव बसाव.
हो बोलवा पटकन, टाइम नाही आमच्याकडे अजिबात.
आती झाला आता.
अरे शांती, अ शांती
आले.
जस काय माणूस जाणार मागे आज आरडू राहिलाय. काय पद्धत आहे काय?
दाजी मेंढ आहे का कोणी?
असं पदर घ्यावा पाहुण्यान देख.
हे भाऊ तू गप्प बस रे आता, का नाही गप्प बस.
चल
हो माझ्या मेंढ आहे रानात.
कशाला आला मग मेंढे? गप्प बस, ती आली मुलगी पाहत.
शिरप्या इकडे वय, पुरीला बसून तिकडं.
इ- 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 आ.
अच्छा
हा इकडे बसा तुम्ही,
लांब रे, वास लागल तुझा, लांब रे.
आंघोळ आंघोळ केली की नाही काय माहिती.
बसा त्या तिकडे. हा त्या तिकडे बसतो
नाही
इकडे बाय, इकडे बाय,
भाऊ.
काय पाहायचं?
ए आता ढुंगण बघायचं काय मी होईन इकडं.
सरका माग, सरका माग तिकडे.
इथं बस, लेडीज जवळ बस,
हा हा
मामा याचे.
आमच्या वहिनी जवळ बस.
बसा असं.
बस बाय.
शांती बसता तिकडे तू.
मी काय म्हणतो दादा, ऐक ना, खरंच वहिनी शोभल बरं का. हम्म?
मुलगी चांगली रे, पण
अरे मग त्याच्यासाठी तर मी तू म्हणतो घर चुकलं का काय?
तुला आवडली पोरगी? एक काम कर, तूच करून टाक ना लग्न.
अरे आता अरे पण तुझ्यासाठी बघायला आलो तो कसं करेल?
मला हे शोभत नाही, पाहुण्या रावळ्यात आहे ना नाक नाही राहायचं मला जायला, तुला खरं सांगतो.
मग बरोबर आहे, मग लहान आहे तू, तुझा नंबर येणार आहे दादा.
अरे पोरगी चांगली, पण आता काय करू यार मी? हा
एक नंबर दिसते, सुंदर आहे.
दाजी याला कुठं सुई हो?
जाय तिकडे घराच्या माग जाय, वावरात जाय उसात होय.
कुठे चालला?
हा गायला जाय वय निघ.
हा
यायला, याला पार पार चव सांडवली ना.
अरे. अरे याला याला बाथरूम सुद्धा नाही आहे.
तिकडे जाय.
जाय आगल वय ऊसात जाय वय.
संडास बाथरूम नाही का?
नाही हो, रानात काच कोण बांधत.
सरपंच कोणी तुमच्या गावची?
तो वारला.
हो, मी काय म्हणतो, आपल्याला काय घेणे नाही. आपल्याला राहिलं यायचं की राहिलं यायचं का आपल्याला इथं?
हा.
मग सरपंच सरपंच काय विचारते तुम्ही?
काय करायचं ते सरपंच आपल्याला?
हा? काय फालतू टाइमपास लावला एक तर इथं तुझं वेगळ्या ठिकाणी आणलं.
अहो, तुमचा संडास सरपंचानी खाल्लं सर, माहितीये का?
हो मरगाचे.
संडास.
खाऊ द्या.
अहो, तुम्ही सुद्धा बिघडले का यांच्यात येऊन?
हो, पाहुणे हे उसका बरं पहिले इथून.
हा?
काय रे इडा- इडा- अरे इडा हागतो का आता?
जाऊन आलोय.
मग ते ठेवलं बाटली.
म्हणलं
बादली तिकडे ठेव.
काय ते आईला काय चव राहिला तो?
गप्प बसा ना.
हो,
ए, ए, बरं.
काय हे चक्रम आहे.
आहे यांची लायकी का आपल्या पुढे उभा राहायची आणि बोलायची?
अरे नाव काय विचारलं पुरीला?
हा? काय बादली घेऊन आले ते?
ओ गप्प बसा ना.
नका, मारू नका.
अहो, उठा, मारू नका. इथं का जेवायला आले का तुम्ही?
अरे मुलगी सुंदर आहे ना राव.
ऐका ना, ऐका
अ, काय करता ते सुंदर? हे हात नको जोडू. एक तर ना तुझी लायकी सुद्धा नाही माझ्यासोबत बोलण्याची आणि माझ्या समोर बसण्याची. तरी तुझ्यासोबत बोललो, तुझ्या घरी आलो, तुझं नशीब. आणि ए
तंबाखू आहे का तंबाखू?
कान पड फोडीन.
लांब राह, लांब.
तुझ्यासारखे ना बुट पुसा सुद्धा ठेवणार नाही ब्यावड्या मी.
तंबाखू द्या, तंबाखू.
हा?
लांब राह, लांब
चव घातली तू.
ए, अरे गप ना, आईला इथे.
लायकी आहे का ब्यावड्या?
ओ, तुमची लय लायकी आहे ना तर तुमच्यापाशी ठेवा. अहो, तुमची तर काहीच लायकी नाहीये, तुम्हाला अक्कल सुद्धा नाहीये. मोठ्या माणसाशी कसं बोलावं, त्यांना कशी इज्जत द्यावी.
होय होय तू तुला आम्ही बघायला आलो तर असंच संस्कार दिले का तुम्हाला?
ते पुरी पुरी शांत हो, तू, शांत हो.
असं बोलायचं असतं
तू तुझ्या लेवलला राह जरा.
थांब, बोल बोलू दे, हा बोल.
आम्हाला असे संस्कार नाही दिलेत, पण तुम्ही असं बोलायला आम्हाला भाग पाडताय, समजलं ना?
शांततेत घ्या थोडस, बस खाली बस बस.
हिथं बसायची लायकी नाहीये तुमची. जावा मग फॅनवर बसा. घरात तुम्ही तुमच्या फॅनवर बसता का? खालीच बसता ना? कवच ऐकते ऐकते ऐकते, माझ्या आई वडिलांना काही पण बोलता का तुम्ही?
तुला हे ऐकायचं होतं का? बस खाली बस.
काय ऐकायचं?
खाली बस, खाली बस थोडासा, परत खाली.
दादा ऐका बा एक मिनिट, तो माणूस कसा वागतोय, त्याचे कपडे बघा, बघा त्याचे कपडे.
अहो त्याच्या का पुरीचे लग्न करायचं तुम्हाला?
हा, त्याच्या कपड्यांशी तुम्हाला काय
हा? महापुरीचे लग्न करायचंय ना.
एक मिनिट थांबा. कपड्यांवर माणूस ओळखला नाही जात, समजलं ना? माणूस त्याच्या मनातून ओळखला जातो.
बरोबर आहे, बरोबर आहे या पुरीचं म्हणणं.
दादा तुम्ही आहे ना, तुम्ही नुसतं बरोबर होते, तुम्ही करा लग्न, आम्ही जातो घरी.
काय बोलतो राव?
अरे ती आता इतकं बोलते, मग घरात येईल तेव्हा कि- कि- किती बोलेल ती?
बरोबर आहे ना? मग
हो, आमची मुलगी वाईट बोलत नाही आम्ही.
हा, मग आता कित- कसं बोलतो सगळ्यांसमोर?
काय शेजल्या का तुम्हाला तिला? शेजल्या का?
हा.
हा?
याच्यासारखे आमच्याकडे गडी सुद्धा नाही.
अहो तुम्ही आमची लायकी काढली बाहेर.
आम्हाला या माणसाचा राग आला.
अहो तुमच्या अमिरीला काय करायचंय? हे अमिरीचं माझ ना आमच्या समोर नका दाखवू. आम्ही गरीब जरी असलो ना माणुसकीला खूप येत आम्ही, समजलं ना? तुमच्या अमिरी तुमच्या घरापाशी दाखवा, आमच्या समोर नका दाखवू. आणि तुम्ही आम्हाला काय सांगताय? हा, तुमच्या घरात काय आहे हो? आमच्या घरात बघा एवढं धान्य पडेल, तुमच्या घरात आहे असं काय? एक धान्याचा तुकडा पण नाही दिसणार. रोज जाऊन दोन किलो आणत असल.
बस झालं, बस झालं.
बरं का, तुम्ही म्हणले ना तुमच्या बसायची लायकी नाही. पाहुणे, ये बा, या रानामध्ये ना चालू पावसात पीक निघून वाहून गेलं आणि परत तयार केलं, परत दुसरं पीक तयार केलंय. हा.
मग काय करायचं आम्ही?
मग तुम्ही एवढं बोलायला लागले.
मग आम्हाला काय घेणं देणं आहे का? ते घेऊन जाणार आहे का आम्ही?
आम्हाला काय करायचं तुमच्या पिकाशी? आम्हाला घेणं काय?
हा रे?
अरे बाबा, शेतकरी राजा आहे, खरंच राजा आहे, जगाचा पोशिंदा आहे शेतकरी बर का, म्हणून ते
हो हो.
मी काय ए ऐ, तू बोल नको मध्ये बरं का.
बोलतात.
मी काय आता उत्तम शेतकरी आहे.
अरे
ए, ए,
अ, अ, अरे ए,
हो, काय करू राहिले?
बाय
हे बा,
काय तू काय करशील?
बाय.
काय करशील तू?
हा?
असं अजिबात करायचं नाही.
ए, थांबा थांबा ए
अंगावर धावतो का माझ्या? माझ्या अंगावर धावतो.
तू आहे ना तू तू इथं
थांब रे, तोंड बंद कर रे. बाप हा.
थांबा थांबा
तू ना इथं बसला माझ्या इथं.
अ ते तुमच्या कुठं पण बसून द्या. आता तुम्ही गाडीत बसा आणि इथून
थांब रे थांब.
निघून जा आता, जा तुम्ही आता.
सरळ निघा.
ऐका, अरे आपण या बाय सोन्यासारखी किती देखणी पोरगी आहे, असं नका करू.
निघा इथून, आम्हाला काय बघायचं नाहीये.
देखणी आहे. बोलते कसं ते पहा.
हो, आम्ही चांगले संस्कार केले, चांगलेच बोलते ती.
हा, आमच्या घरात राहणार आहे ती कसं बोलते.
मग आता आता जेवढी टरटर बोलू राहिली, पुढं किती बोलल ती?
हा, नको आम्हाला हे.
तुमच्यासारखे असे उघडे दंड
अहो माय पोर,
अरे
उघडे दंड नाही ठेवलेले.
माय
हा, ते उघडे नाही, उघडे म्हणजे उघडे म्हणजे काय?
माझे माझ्या पोरीचे एक मिनिट, हे असं ठेवलेलं नाही.
हे प्रोफेशनल आहे, प्रोफेशनल आहे आम्ही.
एक मिनिट, माझी मुलगी ना खानदानी आहे.
हा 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 हा.
हे बघा तिचं ब्लाऊज बघा, साडी बघा, अशी
माई पोर खरं सोनं आहे,
मग
तुमच्यासारखी नाही.
सोनं.
मग आम्ही फॅशन वाले
अरे हा
हा, फॅशन वाले.
ना, तुम्हाला मॉडेल मॉडेलिंगचं काही माहित नाही ना तुम्हाला.
तुम्ही फॅशन वाले आहेत ना, मग ते तुमच्या शहरात राहून द्या, जावा तिकडं शोभा.
हा हा. माझा नवरा कुठे राहतो माहिती आहे का?
हा, कुठं बी राहू दे.
आउट कंट्रीला आहे. हा, मग
हा, असू द्या असू द्या.
वहिनी वहिनी, ए वहिनी, शांत बस, शांत बस,
मग तुम्ही काय आमची किंमत करू राहिले का?
काय करायचं मग आता सांगतो काय
शांत बस.
काय नाही करायचं.
दादा, काय करायचं?
आता कणी घरी चला निघू. हे काय या गोष्टी आपल्याला हे प- पोरगा नाही म्हणतो.
अहो या बाय शेतकरी आहे, शेतकरी जगाचा
नाही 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 नाही.
अहो तुम्ही वयानं म्हातारे माणूस आहे, तुमचे
पोष.
अहो पण ते आजची पिढी आहे ना ही तरुण, अहो तरुण पिढी आहे ना ही ऐकायला रिकामी नाहीये असं आहे.
नातू काय बोला त्या? हा? काय लायकी काय त्या? हा? हा ना?
हे बघा, सगळे शांत बसा. मला पोरगी पटलेली आहे.
हा, कसा बोलला बरं लाखात.
हे बघा, खरंच माफ करा, आम्ही पैशाच्या जीवावर एवढे दिवस बोलत होतो. आम्हाला तू शांत बस, तू शांत बस.
अरे तो डोक्यात सापट पडला का?
ते बरोबर आहे, बरोबर आहे, बोलते त्याला.
हे शांत बोल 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 बोल.
आम्हाला फक्त पैशाचा माज होता, आम्ही कोणाला किंमत देत नव्हतो. आम्हाला सगळीकडे फक्त पैसा दिसायचा आणि माणूस की आम्हाला माहीतच नव्हती. पण तू जे बोलली ना ते खरंच मनाला लागलं.
पैशाने माणूस विकत नाही घेता येत.
बरोबर आहे. आणि जरी तुम्ही परिस्थितीनं गरीब असले ना तरी तू मनाने खूप श्रीमंत आहे.
हा, कसं बोलला बरं.
तुझी काही हरकत नसेल तर मी तयार आहे तुझ्यासोबत लग्न करायला.
बस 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 बस.
एकाच अटीवर, माझ्या घरच्यांची माफी मागा तुम्ही.
हा.
मागतो. हे बघा,
मी चाललो घरी.
हे बा आपल्या वडिलांसमान आहे, काही हरकत नाही माफी.
ए दादा, दादा तू लग्न कर, मी चाललो
अरे
ए, अरे
घरी.
हा, असं नको करू.
तू ए विशाल थांब रे, ऐकून घे.
जाऊ दे, जाऊ द्या त्याला,
काय झालं?
हा
नाही, नाही, त्याला राहून द्या.
जाऊ द्या.
काय
तुझा बीत फोडून मध्ये कपाट घालायची पाळ्यानी, एवढं कपाट घेणार आहे.
बघ, अरे असं लोकांच्या पोरी
मामा आता शांत बसा.
सांग बाई, सांग तू, तू सांगता आता
संमती करतो का लग्न?
मामा आता शांत बसा, ते
सांगत.
बर.
माफी मागतायत ना.
हे बघा, मला तुमची मुलगी खरंच आवडली.
बाय आजोबा, आजोबा तुम्हाला नाही यायचं घरी?
मी पण जाते हा, मी पण जाते.
तुम्ही सगळे जा,
नाही नाही
तू एकटाच राह,
मला कोणाचं घेणं देणं नाही, जा.
मी येते, पण त्याच्या विचाराशी मी नाही नाही नाही, हा
हे बघा, ज्याला राहायचं त्यांनी राहा, सगळे निघा.
नाही मी आहे, मला मला आवडले बा तुझे विचार, बा- पुरीचे विचार
माझा पाठिंबा आहे त्याला.
तू
पाठीमागे ना?
आवडले.
हा,
एकटाच कर लग्न, तू
हा
त्याच्या विचाराला माझा पाठिंबा आहे.
एकटाच कर लग्न.
या बाय, ऐ डंगऱ्या, तू आहे ना,
हा,
ए नीट बोल.
तू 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 घरी ये फक्त.
हा, तू एकटाच कर लग्न.
अरे पण त्याचे विचार ऐक ना तू.
हा? काय विचार आहे का तुला?
काय
दादा जाऊ दे, ते ते नका.
काय पडा उद्या चार लोकांमध्ये गेल्यावर काय उत्तर देशील तू?
काय
आता तुमची काय
हा?
इथं काय काय
इज्जत राहिली?
हे बघा, आहे आहे तुमची प्रॉपर्टी तुमच्या पैसे ठेवा, मला एक अं, रुपये नको तुमच्या प्रॉपर्टीचा.
तुमच्यासमोर बोलतो ते मुलगी.
मी माझं आहे ना उभा करीन सगळं.
तो खूप मोठा झाला आता.
हा, तेवढी हिंमत आहे माझ्यात.
हा
निघा सगळे.
तुझ्या तुझ्या ना या दोन दिवस ऍटिट्यूड राहिला,
हा,
हा,
नंतर आहे ना, नंतर तुझा सगळं जिरून जाईल.
सगळं कळेल तुला.
मी माझं बघल, कष्टाने उभा करीन.
काय काय काही होणार नाही.
त्या दारू त्या दारुड्या संपते, दारुड्या होणार तू.
निघा तुम्ही, रुपये नको मला तुमचा.
जा बरं तुम्ही जा.
एक मेंढ्याचा खांड उभा करून त्याला बंगला बांधून देईन मी.
वहिनी बस.
पाहुणे तुम्ही या बाजूला या बाय.
मामा, तुम्ही शांत बसा.
तुम्ही तुम्ही शांत राहा.
तू गप रे शिरप्या.
पाहुणे या बाय, तुम्हाला सांगू का एक,
पाहुणे पाहुणे.
हे बघा,
या बाय, मिया बीबी राजी तो क्या करेगा काजी. मुलाला मुलगी पटलेली आहे, विचार पटलेले आहे ना, हे आपले वडगाणा जाऊ द्या मरू दे.
हे बघा,
काय
अगं तो करतोय, मग आपलं आपल्याला उगाच बाय घरात राहणं आहे, बरोबर आहे की नाही?
पण तो करतो कसा रे तो बघ ना आपल्याला किती.
परत तो अगं त्याच्या नाव वहिनी सगळी प्रॉपर्टी त्याच्या नाव, सगळं तोच करतोय, सगळे कामं त्याला माहिती आहे. हम्म? ऐक, मुकाट्याने ना माफी मागून घेऊ.
काढून घेऊ का?
चल. हम्म.
जाऊ का मग?
हा, चल, माफी मागून घेऊ.
हे बघा, जे झालं ते झालं. आमच्या घरचे
मी काय म्हणतो पाहुणे, हो पाहुणे, हे बघा आमचं चुकलं, हे बघा
हा कसा बोलला बरं.
तुमची माफी मागतो.
हम्म.
वहिनी, आमची वहिनी पण माफी मागते तुमची. अं, झालं आमचं, तुम्ही आमच्या मोठ्या वहिनी दोन नंबरच्या वहिनी, चुकलं आमचं, आम्ही जरा हवेत होतो, त्याबद्दल माफी असावी. आपण आहे ना मस्त आजीगाजीत लग्न लावू आणि लग्न आपल्याला रात्रीचं इथंच करायचं, तुमच्या तुमच्या दारासमोर.
बस बस बस, शेतामध्ये लग्न बस.
बरं झालं तुझी चूक तुला कळाली. हे बघा, जे झालं ते सगळं विसरून जा. हं? लवकरच मुहूर्त काढू आणि लग्न करून टाकू.
चालतं ठीक आहे, येतो मग. हा फोनवर तारीख का आपण फिक्स करू आणि म्हटल्याप्रमाणे मंडप इथंच देऊ, भारतीय बैठकीचं जेवण करू. हा
हो.
आणि प्लीज विनंती आहे, मामा बा विनंती आहे तुम्हाला का प्लीज असे कपडे घालून येऊ नका, तुमचा खूप वास येतो
आणि
हा तरी तसंच.
मामा प्लीज.
नाही नाही, मग मी मेंढ्या वळीतो ना, मेंढ्याचा ड्रेस आहे.
अहो होईल.
आणि मी काय म्हणताय,
आता हे बघा, आता आपले ते सोयरे झाले ना, आपण त्यांना सांगू ना, हा सुधारतील ते.
मग
आता कसं असतं माहितीये का, दिवसभर रानात काम करावं लागतं, अं, मेंढ्या सांभाळावं लागतात, नवे कपडे घालून काय उपयोग आहे सांग बरं, मळणारच आहेत ना ते.
शंभर पडतो त्या मेंढ्याचा शी केला का सर्व.
मग हे बघा तुम्हाला सांगतो, माणूस मळका जरी असला ना तरी जमल, पण जळका नसू नये.
जाळ का नको.
हा
हा चला चला,
खरे खरे खरे.
ओके
बरं चला येऊ का
आम्ही पण माफी मागते आता.
हा हा.
हा,
आमच्या वहिनी, येऊ.
हा चल सांभाळा नाताला व्यवस्थित.
मी काय
हा हा
आमचा लाडका आहे ना म्हणून आम्हाला सगळं करावं लागतं.
म्हणतो, काय फोटो बिटो काढायचे का तुला वहिनी बरोबर?
आता काढू, लग्नातच काढू.
हा, चला चला.
चाल पाहुणे येतो मग.
ये. हो या या
हा? एवढा गबाळ सांभाळा.
ये.
पाटील झालं.
काय जाऊ नका, थांबा, चहा पाणी घेऊ आपण.
बस बसा त्या
गावात काय
काही कोंबडी बिंबडी कापी तर.
बसा गाडीत पटापट, चला.
चला.
चला चला वहिनी, बाय बाय बाय.
बाय.
चला, बाय.
ये ये ना.
मी काय म्हणतो, आता पाहुणे आता पाच मिनिटं.
पाहिजे.
तो काय भेटले? अरे नालायक, इतकी चव घालवली तर तोपेक्षा ते नालायक पाहुणे भेटले मला.
बाबा, आता जाऊन द्या ना, जे झालं ते झालं.
किती चव त्याने इज्जत घेतली का पाहुणे
मी काय म्हणते, त्याचं राणी
पण पोरीला समजून सांगितलं त्यांना.
तिने कुठे मला कपडे घेऊन दिली?
बाबा, झालं ना.
लग्नात घेणार.
आता शांत बसा, इथंच थांबवा सगळं मामा. आणि ह्याच्या पुढून असं करायचं नाही, ठीक आहे? तुमची भाची आहे ना मी, एकुलती एक भाची आहे तुमची.
मग? लय मी मोठं कपाट घेणार आहे.
हा, मला कपाट पाहिजेलच तुमच्याकडून.
लय भीत फोडू मध्ये घालू आपण, एवढं मोठं कपाट घेणार.
भीत फोडून नका घेऊ, फक्त कपाटच घ्या. हं? चला आता.
येऊ का मग?
चला आता चहा पेरा.
मेंढे का कोण नाही मी मेंढे.
जातो का लगेच?
हा.
आणि जाय लगेच.
अ, भावड्या, पोहे खाऊन जाय ना.
नाही नाही, पोहे नाही, मेंढे का कोण नाही.
ए, अरे माझं काय?
जाते सगळंच. तोच पाहिजे चहा तुम्हाला.
चला.
चला.
चला पाटील.